Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी B S N L E U संघटनेतर्फे सात रस्ता सोलापूर येथील C T O B S N L ऑफिसच्या प्रांगणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मीनाक्षी सोनवणे, प्रकल्प अधिकारी आदिवासी विभाग धनंजय झाकर्डे, बी एस एन एल सोलापूर विभागाचे महाप्रबंधक श्रीकांत मगरुमखाने यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन आणि फेटा बांधून बी एस एन एल चे प्रदेश उपाध्यक्ष मनोज शिंदे यांनी यथोचित सत्कार केला. त्यानंतर मनोज शिंदे यांनी आपल्या प्रस्तावनेत आयोजित कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर मीनाक्षी सोनवणे यांनी उपस्थित श्रोत्यांना आरोग्याबद्दल मोलाचा सल्ला दिला. त्यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये प्रसिद्ध कवयित्री तथा बीएसएनएलच्या सेवानिवृत्त कर्मचारी राजश्री जाधव, बीएसएनएल संघाचे क्रिकेटपटू राजेश तेलगावकर, पत्रकार, नाट्य दिग्दर्शक आणि लघुपट लेखक इलियास सिद्दीकी, कला आणि संगीत क्षेत्रातील अनिता खराडे, समाजसेवक सुरेश क्षीरसागर, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे शीला हावळे, समाजसेवक अमित कांबळे, श्रीकांत मबुरखाने, सुजित हावळे, डॉक्टर शिफानाज कोलारकर, ए जे शेख यांचा समावेश होता. यानंतर भीमगीतासह सदाबहार गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम विशाल कांबळे यांनी भीमगीत सादर करून उपस्थित श्रोत्यांमध्ये स्फुल्लिंग चेतवले. त्यानंतर प्रवीण केंद्रे, अनिता कराडे, संगीता जोशी, मनोज शिंदे, उमेश शिंदे, सतीश आयगोळे, संजीवनी चौगुले, शोभा वाघमारे, केशव तलवार, लिंगेश्वर करगेरी यांनी एकापेक्षा एक सदाबहार गीते सादर करून उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. याप्रसंगी C T O B S N L इमारत रंगबिरंगी विद्युत रोषणाईने न्हावून निघाली. कार्यक्रमास आलेला प्रत्येक जण कार्यक्रमाची स्तुती करताना दिसला. कार्यक्रमाच्या शेवटी ए जे शेख यांनी आभार प्रदर्शन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमास मोठ्या संख्येने रसिक श्रोते उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दाऊद इरकल, विकास लोंढे, सिद्धराम गायकवाड, प्रमोद स्वामी, मिलिंद रेवरे, राहिल इरकल, गोविंद केकडे, श्री कोलते, खाजप्पा देवर नाथरी आदींनी परिश्रम घेतले.